Hi friends, welcome to meenasrecipe. तर आज आपण गणपती बाप्पासाठी वेगळा असा एक मोदकचा प्रकार बनवणार आहोत. खूप स्वादिष्ट आणि पटकन बनणारा आहे. चला तर मग करूया सुरुवात. मी इथं एका पॅनमध्ये 5 टेबलस्पून साजूक तूप घेतलेलं आहे. हे छान असं मेल्ट होऊ द्यायचं आपल्याला. थोडासा पॅन गरम होऊ द्यायचा आहे आणि गरम झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये 1 कप बेसन पीठ घ्यायचं आहे. हे छान असं स्वच्छ चाळून वगैरे घेतलेलं आहे मी आणि याच्यामध्ये आपल्याला आता परतून घ्यायचं आहे किंवा भाजून घ्यायचं आहे. तर हे भाजण्यासाठी फ्लेम ही लोच ठेवायची आहे आपल्याला, कारण बेसन कधीही भाजताना आपल्याला फ्लेम ही लोच ठेवावी लागते, नाहीतर पटकन करपले जातं. हे छान असं मिक्स करून घ्यायचं आणि तूप टाकल्यानंतर काय होतं, थोड्याशा लम्स होतात किंवा गाठी होतात, तर आपल्याला त्या फोडून घ्यायच्या आहेत आणि स्पॅच्युलानी प्रेस करून अशा फोडून घेतल्यानंतर आपण असंच भाजून घ्यायचं आहे. तर पाहू शकता कलर थोडासा चेंज झाला आहे. तर हे आपण पूर्ण 15 मिनिट आपल्याला भाजण्यासाठी लागतात. तर मी 15 मिनिट भाजून घेतलेलं आहे लो फ्लेमवरती आणि नंतर याच्यामध्ये 1.25 कप साखर ॲड केली आहे मी. तर साखर तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता आवडीनुसार. तर साखर मिक्स झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये दूध ॲड करायचं आहे. तर मी इथं 1 कप दूध घेतलं आहे, म्हशीचं दूध आहे, तुम्ही कुठलंही दूध घेऊ शकता. हे छान असं मिक्स करून घ्यायचं आता फास्टमध्ये, कारण खूप लम्स होतात दूध टाकल्यानंतर. तर फास्टमध्ये आता आपल्याला असं हलवून घ्यायचं आहे स्पॅच्युलानी, कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे. तर पाहू शकता थोडंसं घट्टसर होण्यास सुरुवात झालेली आहे, कारण बेसन पटकन असं ॲब्झॉर्ब करतं दुधाला. हे थोडंसं असं घट्ट झालं की मग आपल्याला गॅस बंद करायचा आहे थोडा वेळ, कारण आपल्याला याच्यामध्ये आता मिल्क पावडर ॲड करायची आहे. कधीही गॅस बंद करूनच मिल्क पावडर ॲड करायची, नाहीतर काय होतं मिल्क पावडरच्या खूप अशा गाठी बनतात किंवा गुठळ्या बनतात. तर आता आपण याच्यामध्ये half cup milk powder add करणार आहोत. थोडी थोडी करत टाकून घेतली आहे मी. तर आता ही पूर्ण आपल्याला मिक्स करून घ्यायची आणि मग नंतरच आपल्याला गॅस ऑन करायचा आहे. तर पाहू शकता मी स्पॅच्युलाने पूर्ण अशी मिक्स करून घेतलेली आहे आणि गॅस मग चालू करायचा आणि आपल्याला हे छान असं आता शिजवून घ्यायचं आहे किंवा परतवून घ्यायचं आहे. कंटिन्युअसली स्पॅच्युलाने आपल्याला जे आहे असं प्रेस करत करत परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यामधल्या लम्स पटकन इझिली जातात निघून. तर पाहू शकता चेक केलं मी थोडंसं हातात असं गोळी घेऊन, पण ते हाताला आणखी चिकटत आहे पीठ.
आता मी आणखी एकदा पाहिलं का करून, तर गोळी बनलेली आहे आणि आपल्या जे मिक्सचर आहे त्यांनी आपल्या पॅनला सोडलेलं आहे. सोडल्यानंतर म्हणायचं की आपलं मिश्रण जे आहे ते रेडी झालं आहे. तर मी एका बाउलमध्ये ट्रान्सफर केलं आहे थंड होण्यासाठी. जे आता आपल्याला याच्यामध्ये फिलिंग लागणार आहे ती फिलिंग बनवून घेऊया आपण. तर मी इथं 2 टेबलस्पून बदामचे काप घेतले आहेत आणि 2 टेबलस्पून पिस्त्याचे काप आहेत, तुम्ही कुठलेही घेऊ शकता. आणि 4 टीस्पून डेसिकेटेड कोकोनट आहे, जर नसेल तर तुम्ही सुकं नारळ जे असतं ते किसून घालू शकता. आणि याच्यामध्ये 2 टेबलस्पून दूध ॲड करायचं आणि हे मिश्रण रेडी करून घ्यायचं आहे, आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर याची काही छान अशी बाइंडिंग येत नव्हती म्हणून मी याच्यामध्ये 1 टेबलस्पून गूळ घातलेला आहे, किसून घालायचा. याने काय होईल, खूप छान अशी आपल्या जी फिलिंग आहे त्याला बाइंडिंग येईल म्हणून गूळ घालून घेतलेला आहे मी. याच्यामध्ये तुम्ही विलायची पावडरही ॲड करू शकता. फिलिंग आपली रेडी झालेली आहे. तर आता आपण मोदक बनवायला सुरुवात करूया. तर मी इथं मोदकचा मोल्ड किंवा साचा घेतलेला आहे, इझिली मार्केटमध्ये भेटून जातो. याला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे आणि तूप लावल्यावर काय होतं, पटकनही निघतो आणि आपला जो मोदक आहे त्याला छान अशी चकाकी येते, चमक येते वरून. आता आपण याच्यामध्ये फिल करून घेऊया. जे बेसनचं मिश्रण आहे ते असं प्रेस करून छान असं फिल करून घ्यायचं आहे मोदकच्या मोल्डमध्ये आणि मध्ये थोडासा असं स्पेस करायचा, जेणेकरून आपल्याला याच्यामध्ये जी फिलिंग आहे आपण बनवलेली मोदकसाठी ती याच्यामध्ये भरून घ्यायची आहे. तर स्पूननी थोडीशी आपण फिलिंग भरून घेऊया आणि फिलिंग भरून अशी प्रेस करून भरून घ्यायची आणि मग नंतर आपल्याला बेसनचं जे मिश्रण आहे त्याने आपल्याला कवर करून घ्यायचं आहे. वरतून थोडंसं पीठ घ्यायचं, जास्त नाही, थोडंसंच घ्यायचं आहे. त्याने असं कवर करून घ्यायचं आणि प्रेस करून घ्यायचं, जेणेकरून एकजीव होईल दोन्हींचाही. आता आपण अलगद असा मोल्ड डिमोल्ड करूया. तर पाहू शकता किती परफेक्ट असा आपला मोदक रेडी झालेला आहे. आणि मी केशर टाकलं होतं अगोदरच, ते क्लिप घ्यायची विसरून गेलेली आहे. विलायची पावडर आणि केशर मी जेव्हा दूध टाकलं तेव्हाच बेसनमध्ये टाकून घेतलेलं आहे. तुम्ही असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. पण केशरने छान असा कलरही येतो आणि फ्लेवरही येतो. तर असेच आता मी सर्व मोदक रेडी करून घेत आहे. खूप पटकन आणि झटपट बनले जातात आणि खूप डिझाईन मस्त वाटते, पाहू शकता. प्रेस करून केले की डिझाईन खूप छान पडते त्याच्यावरती. तर आपले सर्व मोदक रेडी झाले आहेत. मी त्याला पिस्त्याच्या कतरांनी डेकोरेट केले आहेत किंवा गार्निश केले आहेत.
खूप छान असे मोदक आपले रेडी झाले आहेत आणि खूप सगळे मोदक होतात एक वाटी बेसन पिठामध्ये किंवा एक कप बेसन पिठामध्ये. आणि एक मेजरमेंटसाठी तुम्ही कुठलाही कप किंवा वाटी घेऊ शकता. तर मी एक कट करून दाखवत आहे तुम्हाला. आतली फिलिंग पाहू शकता कशी आहे. या फिलिंगनी काय होतं, डिलिशियस असा खाण्यासाठी डिलिशियस लागतात मोदक. तर नाही भरवली तुम्ही फिलिंग तरी चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही, पण भरली तर छान लागतात. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी meenasrecipe या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन बटनही प्रेस करा, जेणेकरून जेव्हाही मी नवीन रेसिपी टाकेल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल.